आणि हा सुंदर असा मरवंथे बीच, किती सुंदर नजारा आहे मित्रांनो. अथांग समुद्र आणि नदी आई. सो ही कोल्लूर नदी आहे मित्रांनो, उडपीमधली one of the biggest river. या पट्ट्यातली सर्वात मोठ्या काही नदींपैकी ही नदी आहे. तर मित्रांनो, आत्ताच मी चेन केलेली आहे
अरे कहना क्या चाहते हो?
कुंदापूरमध्ये. आपण सर्व्हिस रोडला एक शॉप होतं, तिथे जाऊन मी विचारून चेन क्लीन करून घेतली. आता आपल्याला जायचं आहे उडपीला आणि उडपी इथून आहे अप्रॉक्सिमेटली 41 किलोमीटर. तर आता आपल्याला जायचं आहे उडपीला. उडपीला जाऊन आपल्याला एक रूम बुक करायची आहे. रूम बुक करून जेवायचं आहे आणि जेवून मग जायचं आहे सेंट मेरीज आयलंडला. सेंट मेरीज आयलंडवरून येऊन मट्टू बीच आणि malpe बीच हे दोन आपलं टार्गेट राहील आज. तर कोणत्या तरी एका बीचवर आपण सनसेट पाहूया छानसा. तर पहिलं टार्गेट आहे reach Udupi and book room. तर आपण पोचलेलो आहे उडपी टोल नाका इथे. इथून ऑफिशियली उडपी सुरू झालेलं आहे आणि मेन उडपी शहर या टोल नाक्यापासून आहे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
16 किलोमीटर, 15 ते 16 किलोमीटर. आपण पोचलेलो आहे उडपीला. उडपी ये. तर हे असं दिसतं मित्रांनो उडपीला. I mean of course जे लोक इथं आले नाही आहेत त्याच्या आधी त्यांच्यासाठी मी सांगतोय, जे आले त्यांनी परत बघा.
भाई ने बोला करने का तो करने का.
मित्रांनो, मी इथं मेमरी कार्ड घेतलेलं आहे. गोप्रोची स्टोरेज संपत आलेलं होतं 1828चं. तर त्यांनी मला हे रेस्टॉरंट रेकमेंड केलं आहे, किदियोर. तर चला, किदियोरमध्ये काहीतरी जेवण घेऊया आणि बघूया यांची टेस्ट कशी आहे. सो ह्यांनी दोन सेक्शन ठेवले आहे, एक व्हेज रेस्टॉरंट आणि एक non veg restaurant.
A few moments later.
Kedur हॉटेलमध्ये आपण जेवण करून स्पेशल साऊथ इंडियन थाली खाऊन रूमकडे चाललेलो आहे. तर मी जेवताना मला एक मुलगा आणि त्याचे वडील भेटले. तर माझ्याच टेबलवर माझ्याबरोबर जेवायला बसले होते, कारण की त्याचं इनफ टेबल अवेलेबल नव्हते. वीकेंड आहे, न्यू इयर आहे, त्यामुळे गर्दी खूप आहे उडुपीमध्ये. तर तो मुलगा पण बँगलोरचा होता, बसवनगुडीमध्ये राहत आहे आणि त्याचं नाव चंदन आणि त्याच्या वडिलांचं नाव रामचंद्र, दोघेही होते. तर मस्त असं साऊथ इंडियन स्पेशल मील खाऊन मी रूमवर चाललेलो आहे. मज्जा अशी झाली मित्रांनो की मी रूमवर चेक इन करून आलो, बट मला रूमच लक्षात नाही आहे. सो त्याच्यासाठी मी परत एकदा तिकडे चाललेलो आहे. सो मी जेणेकरून मी रूम स्पॉट करेल. Okay, so this is our place, Madhur light house,
A few moments later.
Malpe beach येथे. ओके, malpe beach हे उडपी सेंटरपासून अप्रॉक्सिमेटली 4.1 और 4.5 किलोमीटर आहे. आणि malpe बीच हा तो सेम बीच आहे ज्या बीचवरनं सेंट मेरीज आयलंडसाठी बोट जाते. सो लोकलच्या माहितीनुसार बोटची कॉस्ट ही 250 ते 300 आहे, पण खरी कॉस्ट, खरी किंमत आपल्याला तिथे जाऊनच मिळेल. आणि अजून माझ्या प्रायमरी माहितीनुसार ती बोट ही एका तासात जाऊन येते.
हे malpe बीच, इथून सी वॉक, कार, TT आणि मोठ्या व्हेकलसाठी इथे चार्जेस आहे, पण बाईकसाठी इथे चार्जेस नाही आहे. No charges for bikes in Malpe beach. So let's go do some sea walk and visit Saint Mary Island. मी माझं हेल्मेट इथं गाडीलाच ठेवतो लॉक करून, so that I will be walking freely. मी वातावरणाचा आनंद घेऊन चालू शकू यासाठी.
बात तो सही है। <laughs>
सो मित्रांनो, हा बघा malpe बीच. लोक मासे पकडत आहात आणि ते तिकडे समोर आहे ते सेंट मेरी आयलंड, जिथं आपल्याला जायचं आहे. आणि हा आहे सी वॉक, इथून तिथपर्यंत सी वॉक करू शकतो. तर चला बघूया सेंट मेरी आयलंडला जाण्यासाठी तिकीट्स कुठे मिळतील. तर मित्रांनो, इथे शॉप्स आहेत वेगवेगळे, थंडाचे, टोपी, कॅप्स. इथून सी वॉकही सुरू होतो आणि इथेच आपल्याला सेंट मेरी आयलंडला जाण्यासाठी तिकीट्स मिळतील. होपफुली जास्त गर्दी नसावी, जेणेकरून आपण आयलंडचा आणि त्या वातावरणाचा आनंद घेऊ शकू. सध्या ऊन जरा जास्त आहे, बट येस, एक्साइटमेंट कमी नाही आहे. वेगवेगळे शॉप्स आहेत इथे. Fresh juice, Bombay special गोला, सीवॉक कॅफे आणि इथे आहे तिकीट्स. आणि इथून आपण करू शकतो सी वॉक, जो I believe free आहे. जर आपण पहिले तिकीट्स काढून घेऊया.
इथे तिकीट्स मिळतात मित्रांनो आणि ती आहे बोट, त्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, ही सेंट मेरीज आयलंडला जाणारी बोट फक्त 30 लोकांसाठीच जाते. मिनिमम 30 लोक असल्यावरच ही तिकीट्स इश्यू करतात. आणि plastic bottle and polythene bag नेण्यास मनाई आहे, दारू पण नेण्यास मनाई आहे. रेग्युलर ट्रिप डेचे असतात ते 10:30 ते 3:30पर्यंत असतात. अँड संडे सॅटर्डेला गव्हर्मेंट हॉलिडे असतं तेव्हा मिनिमम 15% लागतात. आणि तिकीट आपल्याला रिटर्न यूजपर्यंत आपल्याकडेच ठेवायचे आहे. आणि it's mandatory wear jackets in a boat obviously. आणि तिकीटची प्राईस हे 10 वर्षाच्या वर ज्यांनी असेल त्यांच्यासाठी 350 rupees, 10 years of age and between 3 to 10 is 150. So probably आपल्याला 350 रुपीज पे करावं लागतील मित्रांनो इथे. हे आहे.
A few moments later.
इधर
हां,
लेगा आगे, ठीक है,
हो आहे पलीकडे.
अगले वाले बोट आगे से। दोस्त, भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास।
तर मित्रांनो, आपण सेंट मेरी आयलंडची बोटवर बसलेलो आहे 350 रुपीज देऊन, 350 रुपये देऊन. हे बघा तुम्ही, अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. तो हा सी वॉक आहे मित्रांनो. सी वॉकच्या अलीकडून आपण पलीकडे जाणार आहे.
मौसम आहे मित्रांनो, मौसम.
A few moments later.
तर मित्रांनो, आपण ह्या छोट्या बोटीमध्ये इथून आयलंडला जाणार आहे. बहुतेक इथून आयलंडला इथून तिथपर्यंत जाण्यासाठी ही बोट तिथं पार्क होत नाही प्रॉब्लेम, म्हणून आपल्याला या छोटी बोटीवरून जायचं आहे. तर चला निघूया. तर मित्रांनो, इथं स्टॉल्स आहेत खाण्यापिण्याच्या पदार्थांचे, मॅगी, नूडल्स, राईस आणि वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आहेत. इथं फ्रूट्स आहेत.
आपण येताना खाऊया. इथे पाणीपुरी मिळते मित्रांनो, साऊथ इंडियन पाणीपुरी. इथे टॉयलेट पण आहे या साईडला. मस्त बदामाच्या झाडांची सावली आहे आणि इथं सेंट मेरी आयलंडबद्दल माहिती दिली आहे, जरा ती वाचूया. According to the folk legend, in the year 1498, Vasco da Gama landed in St. Mary's Island on his journey from Portugal, fixed across an island and named one of these islands Opere di Santa Maria as a dedication to Mother Mary before proceeding to the Kozhikode in Kerala. It is from the name that island got the current name. So Vasco da Gama केरलाला कोझिकडेला जाण्याच्या आधी इथे आला होता मित्रांनो, आणि त्यांनी सेंट मेरिया असं ओ प्रादो दी सँता मारिया असं ह्या आयलंडचं नाव ठेवलं होतं आणि त्याच्यापासूनच सेंट मेरी आयलंड असं पडलं. This is one of the form of four geological monument in Karnataka state, one of the 31st geological monument of India. So इंडियाचं हे भौगोलिक चिन्ह आहे हे चारपैकी, आणि ह्याला जिओ टुरिझम म्हणून ओळखलं जातं. तिथं काही इमर्जन्सी नंबर पण दिले आहे पोलीस स्टेशनचे, सिक्युरिटी पोलीसचे, ॲम्ब्युलन्सचे आणि आयलंड बोट ऑफिसचे. तर चला, इथे अजून एक बदामाचं झाड आहे मित्रांनो, शांत आणि छान अशी सावली देणारं. ते बघा, बसायला त्यांनी टेंट्स बनवलेले आहेत. आणि इथं काही शॉप्स आहेत, इथे वेगवेगळ्या प्रकारचे गॉगल्स आणि सिव्हनियर्स मिळत आहेत. अशी चिन्ह जी आपण घेऊन ह्या आठवणी ताजा करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे सिव्हनियर्स आहेत.
ఇందులో ఉంది కదా.
तर मित्रांनो हे बघा, हे साईज ऑफ शिंपल्याची साईज बघा, आणि ह्या शिंपल्यांपासून हे बनवलं जातं. हे बघा, वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
वाव, इथे असा एक नळ आहे मित्रांनो, याच्यामधून कंटिन्युअस पाणी वाहत आहे. हे एका प्रकारचं स्कल्पचर त्यांनी इथं बनवलं आहे फॅन्सी फोटोज वगैरे काढण्यासाठी. I think त्या प्लास्टिक बॉटल्स आहेत. नाईस. हा, अप्रतिम असं सेंट मेरी आयलंड. इथं त्यांनी दोऱ्या लावलेल्या आहे मित्रांनो. Probably it is a danger zone, swimming is prohibited. इथं पोहण्यास सक्त मनाई आहे. छानसे असे रॉक्स आहेत. तर लव सिम्बॉलच्या इथं एका मित्राकडून आपण एक फोटो काढून गेलेला आहे मित्रांनो. आणि इथं फोटो काढून आपण पुढे चाललेलो आहे. हे आयलंड जास्त मोठं नाही आहे. प्रॉब्ली तो बोर्ड दिसतोय रेड कलरचा, तिथपर्यंत असावं. और नाही, मागे पण आहे. वाव, हे मित्रांनो तुम्हाला दिसत असेल तर बघा रॉक स्ट्रक्चर कसं निर्माण झालेलं आहे या आयलंडवर. हे इन्स्ट्रक्शन पूर्ण कन्नडा लँग्वेजमध्ये आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला मी वाचून दाखवू नाही शकत. पण ह्या इन्स्ट्रक्शनच्या मागे जो व्ह्यू आहे तो नक्कीच तुम्हाला या कॅमेऱ्यामध्ये मी दाखवू शकतो.
क्या बढ़िया था गुरु।
वाव, प्रॉब्ली इथे पाण्यामध्ये कोरल असतील, त्याच कारणाने हे इथे जाणं प्रोहिबिटेड आहे. आणि माणूस हा अति घाण प्राणी आहे, त्याला जर इथं सोडलं तर सगळा कचरा कचरा करून टाकेल. आणि विदाऊट माणूसच हे किती सुंदर दिसते बघा.
हे पाहू शकत असाल तुम्ही मित्रांनो, खाली सगळे शंख शिंपले आहेत. चला मित्रांनो, मी तुम्हाला घेऊन जातो सेंट मेरीच्या खडकाळ प्रदेशामध्ये.
साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
बघा मित्रांनो, मी तुम्हाला उदाहरण दिलंच होतं की माणूस किती घाण प्राणी आहे. हा मुलगा चक्क इथे सुसू करत आहे. Shame on him, shame on his upbringing.
Zoom होता है क्या? नहीं होता है.
शिट.
तर असं आहे मॅनेजमेंट मित्रांनो त्यांचं. ह्या छोट्या बोटी त्या मोठ्या बोटीतून घेऊन येणार आणि मग मोठी बोट इथं पाण्यात पार करून छोट्या बोटीने इथे येणार आणि जाताना पण छोट्या बोटीमध्ये बसून त्या बोटीपर्यंत जाणार, त्याच्यामध्ये बसून malpe beach. असा हा आजचा व्लॉग मी इथं संपत आहे. प्रॉब्ली फक्त आता लक्ष्मी मठ याचं दर्शन करून मी पुण्याकडे रवाना होणार आहे उद्या. तर मला अशी अपेक्षा आहे तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर. Thank you.